संजय गांधी निराधार योजनेच्या अनुषंगानं सर्व लाभार्थी यांना याद्वारे आवाहन करण्यात येते की तहसील कार्यालय अंबड या ठिकाणी महा डी बी टीद्वारे लाभ वितरित करण्यात येतात. लाभ देण्यापूर्वी प्रत्येक लाभार्थी यांनी आपला ई आधार कार्ड हे ई के वाय सी करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. ते ई के वाय सी झाल्यानंतर आधार कार्ड ज्या बँकेच्या खात्याशी किंवा पोस्टाच्या खात्याशी अटॅच आहे त्या खात्यावरती त्यांचे अनुदान ची जी काही रक्कम आहे ती जाणं जात आहे. आपल्याकडे जवळपास एकोणीस हजार खातेदार आहेत, त्यापैकी जवळपास पंधरा हजार खातेदारांची डी बी टी याद्वारे करण्यात आलेली होती. ही डी बी टीची जी काही अपलोड अपलोडिंग आहे फार कमी होती, ती फक्त दोन एक दोन हजार होती, ती आता जवळपास पंधरा हजार कंप्लीट झालेली आहे. उर्वरित जी काही चार हजार डी बी टीचे अपलोडिंग करण्याचं बाकी आहे ते लाभार्थ्यांचे आधार चुकीचे असणे, मोबाईल क्रमांक चुकीचे असणे, त्यांचे थंब न येणे या वेगवेगळ्या टेक्निकल कारणामुळे झालेले नाहीत. त्याचबरोबर संजय गांधीची जी काही वेबसाईट आहे म्हणावी तेवढी प्रभावीपणे चालत नाही किंवा फास्ट चालत नाही, त्यामुळे हे अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आज रोजी कार्यालयामध्ये अपलोडिंगसाठी जवळपास पाच कम्प्युटर आणि पाच कर्मचारी आपण त्या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी एक नायब तहसीलदार दर्जाचे अधिकारीसुद्धा नेमण्यात आलेले आहे. तरी नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की आपण सदर बाबतीत कुठल्याही प्रकारे गोंधळ न करता किंवा कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता जे पात्र लाभार्थी आहेत ते सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याचा मानधन हे मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे घाई करू नये. त्यांनी आपापले ई आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड जो आहे ते ई आधार करून घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच बँकेचे जे काही ई के वाय सी आहे त्यांनी पूर्ण करून घ्यायचं आहे आणि चालू असलेला मोबाईल जे अटॅच बँकेशी आणि आधार कार्डचे अटॅच मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आमच्या तलाठ्यामार्फत, मंडळाधिकाऱ्यामार्फत जर आम्हाला सादर केला तरी त्यांचे काम होऊ शकतो. बऱ्याच अंशी मला असे निदर्शनास आलेले आहे की त्यांचे ई आधार होऊन त्यांच्या खात्यात पैसे गेलेले असतानासुद्धा त्यांनी चुकीची मोबाईल चुकीचे मोबाईल क्रमांक दिलेले असल्यामुळे त्यांच्यापर्यंत मेसेज गेलेला नाही, परंतु त्यांचे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त झालेले आहे. उर्वरित चार हजार लोकांचे जे काही अपलोडिंग आहे त्या पुढच्या आठवड्यात होणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जसे साईट सुरू असेल किंवा इंटरनेट चालू असेल त्या पद्धतीनं यावर मोठ्या प्रमाणात आम्ही मनुष्यबळ लावलेलं आहे. त्याचबरोबर नवीन लाभार्थ्याची जी काही मंजुरी झालेली आहे त्याकरतासुद्धा आम्ही पाच कम्प्युटर लावलेले आहे. त्या ठिकाणी पाच कर्मचारी नेमलेले आहेत, त्या त्यावरसुद्धा देखरेख ठेवण्यासाठी एक नायब तहसीलदार दर्जाचा कर्मचारी नेमलेला आहे.
कार्यालयात कोणीही रश न करता आपापल्या तलाठ्यामार्फत जर समजा काही अडीअडचणी असतील तर त्यांनी आम्हाला सांगितलं तर त्यांचे प्रश्न तात्काळ तलाठ्यामार्फत सोडवण्यात येतील. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.